महाराष्ट्राचं आराध्य दैवत, आपल्या सर्वांचं राजे छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेले ही शिवजन्मभूमी सह्याद्रीच्या रांगेमध्ये आणि सह्याद्रीच्या कुशीमध्ये अतिशय देखणा दिसणारा असा हा माझा पश्चिम विभाग आणि या पश्चिम विभागातील आपटाळे जिल्हा परिषद गटामध्ये मी या ठिकाणी आज उभा आहे. मोठ्या संख्येने आज माझ्या पश्चिम भागातल्या पश्चिम विभागातल्या महिला उपस्थित आहे. मी ज्यावेळेला आलो त्यावेळेला मी आपल्या सर्वांसमोर नतमस्तक झालो. याच भूमीमध्ये आपण मोफत सामुदायिक विवाह सोहळे केले आणि सर्वसामान्य जनतेच्या हिताचं संरक्षण करण्याची भूमिका खांद्यावर घेतली. आई शिवाई मातेचा आशीर्वाद छत्रपती शिवराय जन्माला आले. आई जिजाऊने एक चांगल्या पद्धतीचा रत्न आपल्या सर्वांना दिलं. शेजारी डाव्या बाजूला कुकडेश्वर आहे. या कुकडेश्वराची माती आई जिजाऊने आपल्या बाळाला लावली आणि पाहता पाहता सह्याद्रीची ही वाटचाल दिल्लीच्या तख्तापर्यंत गेली. माझा महादेव कोळी हा साहसी असलेला समाज आहे, अतिशय धाडसी समाज आहे. ज्या समाजाने या स्वराज्याच्या संरक्षणार्थ आपलं स्वतःचं आयुष्य खर्च केलं. एकोणतीस सप्टेंबर हा माझ्या वाढदिवसाची तारीख, पण ह्या दिवसापासून तर आजपर्यंत प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये आपण जायला पाहिजे आणि महिला भगिनींना भेटलं पाहिजे अशा पद्धतीचा मानस, अशा पद्धतीचा संकल्प आमच्या सौभाग्यवतीने सोडला. आणि आज या आठ असलेल्या जिल्हा परिषद गटापैकी सहावा कार्यक्रम आपटाळे या ठिकाणी संपन्न होतोय. मला माहित आहे की सगळ्यात अवघड मतदारसंघ कुठला असेल जिल्हा परिषदच्या क्षेत्रफळात तर तो आपला आपटाळे जिल्हा परिषद गट आहे. पण तरी सुद्धा प्रत्येक कानाकोपऱ्यातून हजारोच्या संख्येने तुम्ही आलात. मी आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो की आपण माझ्या प्रेमासाठी, माझ्यासाठी इथपर्यंत आपण सर्वजण आलात. मी माझी धर्मपत्नी सौभाग्यवती सीमा सोनवणे यांना धन्यवाद व्यक्त करतो की तिने हा चांगला उपक्रम करायला आणि आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी मला त्या ठिकाणी तिने ताकद दिली, तिने एक दिशा दिली. आमच्या सौभाग्यवती तुमच्याशी संवाद साधलेला आहे. मला वाटतं तिचा मनोगत झालेलं आहे, आपल्याशी त्या बोललेल्या आहेत.
पण तत्पूर्वी मला एक गोष्ट आपल्याला सर्वांना सांगितली पाहिजे. आदिवासी भागातले जे सगळे रस्ते रस्ते जे झाले ना, म्हणजे खालून जुन्नर पासून तर आपटाळे मार्गे आंबोली, शिवली मार्गे इंगळून, बेजवाट मार्गे थेट इंगळून आणि इंगळून वरून थेट आपण गेलो तर आंबे हातवीचा घाट, सुकाळवेढा असेल आंबेगावच्या टोकापर्यंत, आणि इकडे आपटाळे पासून तर चावंड कुकडेश्वर मार्गे घाटघर आणि माणिकडोह पासून तर नाणेघाट, हे सगळे ह्या आपल्या विभागातले लांब पल्ल्याचे रस्ता करणारा आणि आदिवासी भागातला एकही रस्ता न ठेवणारा मी या राज्याचा या पंचवार्षिकच्या मागच्या पंचवार्षिक मधला पहिला आमदार ठरलेलो की ज्याने अतिशय सुंदर रस्ते मी आपल्या सर्वांना दिलेले आहेत. खरं तर पर्यटन केला तालुका, पर्यटन तालुका डोळ्यासमोर याच्यासाठी ठेवून केला की पूर्व भाग आणि पश्चिम भाग याच्यामध्ये फार मोठा फरक आहे. पश्चिम विभागाच्या आदिवासी बांधवाच्या जमिनीवर धरणं बांधले शासनाने. कुणाच्या जमिनीवर बांधले का हो ताई? धरणं कुणाच्या जमिनीवर बांधले? धरणं कुणाच्या जमिनीवर बांधले? तुमच्या जमिनीवर बांधले. तुम्हाला पाणी असतं का उन्हाळ्यामध्ये? नाही. मग मला का बरं पाठवलं पाच वर्षामध्ये घरी सर्वांनी? का मला काम करायची एक दहा पंधरा वर्ष संधी तर द्यायची. सर्वात कमी मतदान झालं मला या भागातून. माझी जाणीव नाही ठेवली आपण सर्वांनी. रस्ते दिले, बुडीत बंधारे मोजून घेतले. भर उन्हाळ्यामध्ये शासनाचे टँकर येत नव्हते. हे दत्ता गवारी, विकास राऊत, आमचा राजू डुमरे, आमचा अशोक, आमचा हा कोल्हाळ परिवार, आमचा सचिन चव्हाण हे टँकरच्या मागे पळत होते आणि तुम्हाला आमच्या खिशातल्या पैशाने त्या ठिकाणी भर उन्हाळ्यामध्ये तुम्हाला पाणी देत होते. दिलं का नाही त्यावेळेला? आपण सगळी मंडळी हे सगळं विसरून जातो आणि कोणीतरी ऐन वेळेला आपल्याकडे येतं आणि सांगतं. आणि हल्ली काय झालंय मागच्या पाच पंधरा वर्षामध्ये, पन्नास वर्षामध्ये, महिला माझ्याकडे ऐका, आजचा दिवस मी तुमच्याशी बोलायला आलो आहे, माझ्याशी संवाद कराय दोन मिनिटाचा तुमच्या भल्यासाठी. आपण घरी जाऊन गप्पा मारा ताई, लाल साडी, घरी घरी जाऊन गप्पा, माझ्याशी संवाद करा. मी आपल्याशी बोलायला आलो आहे, फार महत्वाचं बोलायला आलो आहे.
इथून मागच्या पन्नास वर्षामध्ये पुरुषांनी सांगायचं आणि सांगायचं की इथं मतदान करा. तुम्हाला फसवलं गेलं घराघरातून. काय मिळवलं? कोण तुला धुतय? डोक्यावर हंडा कोण आणतय? पुरुष आणतो? पुरुष हंडा आणतो का डोक्यावर? मग का ऐकलं त्यांचं? का ऐकलं? काय मिळवलं तुम्ही लोकांनी? या आपटाळ्यामध्ये गोरी गोरी गोरगरिबाची लग्न लावली कोणी? कोणी लावली होता? कोणी लावली? आम्ही लावली आणि आम्हाला घरी पाठवलं. चूक केली का मी? अपघात झाले, तुमचे बुडीत बंधारे कधी सर्वे झाले ते मोजले. हा दाऱ्या घाट फोडला पाहिजे म्हणून त्याला पैसे टाकले, त्याचा सर्वे केला आणि दाऱ्या घाट फुटायला आला, दाऱ्या घाट तोंडावर आला आणि माझी आमदारकीची खुर्ची आपण सर्वांनी घालवली. बघा, मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, पूर्व भागातल्या लोकांसाठी आमदारकी ही नाहीये, कारण त्या भागाची सदनता उंचीवर आहे. त्यांचे बंगले झाले, त्यांच्या गाड्या झाल्या, त्यांचे घोडे झाले, त्यांच्या बायका मुलाच्या गळ्यात, अंगात, हातामध्ये अंगठ्या झाल्या. आपलं काय करायचं? मुलांची शिक्षण किती उंचीची झाली, प्रत्येकाला पगार आहे लाख, दीड लाख, दोन लाख. ताई, आपली मुलं काय करतात सांगा जरा मला एकदा, काय परिस्थिती आपली? आणि हे बदलायचं असेल, हा दाऱ्या घाट पहिला फोडला पाहिजे आणि मातेची शपथ घेऊन सांगता, फोडल्याशिवाय राहणार नाही, फोडल्याशिवाय राहणार नाही. ही जबाबदारी शरद सोनवणेची आहे. तुम्ही शाण्या व्हा, तुम्ही सावित्रीच्या लेखी आहेत. तुम्ही शाण्या व्हा, तुम्ही जिजाऊच्या लेखी आहेत. तुम्ही शाण्या व्हा, तुम्ही अहिल्याच्या लेखी आहेत. आपण सर्वांनी काम करणाऱ्या आणि निर्व्यसनी माणसाच्या मागे उभं राहायला पाहिजे. आमच्या मिसेसनी आमच्या सौभाग्यवतीने सांगितलं की आपल्या घरामध्ये आता कॅन्सर आलाय. आलाय की नाही? अंगावर गाठ आली, डॉक्टरना दाखवा. आदिवासी भागाच्या मला महिलेला सांगायचंय, पुरुषांना सांगायचे, ते सगळे पुरुष आहेत. परिस्थिती देव बदलत नाही, परिस्थिती आपल्याला बदलावी लागेल. देव दिसत नाही, देव वर आहे, सर्वत्र आहे, पण आपल्याला निर्णय घ्यायला भाग पाडल्या परमेश्वराने आपण हुशारीने वागलं पाहिजे. जर गाठ आली अंगावर काढायची नाही. आणि गाठ दिसल्यानंतर डॉक्टर म्हणले ना कॅन्सर आहे, हादरून जायचं नाही, घाबरून जायचं नाही.
तुम्हाला कॅन्सर झाला, मला फोन करा, माझ्या सौभाग्यवतीला फोन करा, माझ्या सर्व कार्यकर्त्यांना फोन करा. मी जाहीर सांगतो, हे आव्हान हे आव्हान अतिशय कडवं आहे, हे आव्हान फार खर्चिक आहे. या कॅन्सरला मोठा पैसा लागतो. पण मी आई शिवायची शपथ घेऊन सांगतो, कोकण शहराच्या साक्षीने, आदिवासीच्या एकाही असलेल्या कॅन्सरच्या पीडिताला पहिल्या स्टेजमध्ये बरा केल्याशिवाय, त्याचा सगळा खर्च उचलल्याशिवाय मी राहणार नाही. तुमचा खर्च उचलायला आलो आहे. तुमच्या लक्षात येत नाही का लोक तुमचा वापर करतात, आयुष्यभर तुम्हाला विचारत नाही. ही पंचवर्षीय झाली का ती पंचवर्षिक. कोण म्हणतं साडी घ्या, कोण म्हणतं आमच्या पुरुषाला काय आहे? काय आहे? सांगा ना ताई, काय आहे? दारू चांगली आहे. माझ्या आदिवासी बांधवाचा कोणी सौदा करू नये आणि केला तर तुम्हाला मी सांगतो, परमेश्वर त्याचं वाटोळं केल्याशिवाय राहणार नाहीये. तुमच्या साक्षीने सांगतो आज. चांगले का होय? पुरणार आहे का पाचशे रुपयाची एक नोट? रस्ते करायचे नाही, बुडी धरण बांधायचं नाही, त्यांना पाणी द्यायचं नाही, त्यांना शिक्षण द्यायचं नाही, त्यांच्या आश्रमशाळेच्या अडचणी सोडवायच्या नाहीत. काय परिस्थिती माझ्या I T आयची दत्ता भाऊ, I T आयची परिस्थिती काय? माझ्या आदिवासी बांधवाचा जाऊन त्या I T I पहा जरा काय परिस्थिती एकदा. श्रीमंत माणसाला श्रीमंत करायला ही आमदारकी नाही, माझ्या गरीबाचे डोळे पुसायला ही आमदारकी आहे, ती आमदारकी आम जनतेची आहे सुद्धा मी तुम्हाला सांगायला आलो आहे. आमदारकी म्हणजे तुम्हाला थट्टा वाटते? माझी विनंती आहे तमाम मायबाप जनतेला, तुमच्या मोबाईल मधला हात घाला, मोबाईल काढा आणि माझा नंबर तुमच्याकडे घ्या. महिला, कुणाची वाट पाहू नका. कुणाचं हृदयाचं ऑपरेशन करायचं असेल, कुणाचं अपेंडिक्सचं ऑपरेशन करायचं असेल, कुणाचं डायलिसिस असेल, मी आदिवासी बांधवाच्या सगळ्या महिलांना सांगतो, शाश्वत तुम्हाला ताकद द्यायचं काम फक्त एकच माणूस करेल, त्याचं नाव आहे शिवभक्त शरद सोनवणे. मी आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतो. घ्या तुमच्या कीपॅडवर माझा नंबर घ्या. कोण सांगत नाही असं, लोक तोंड पळवतात, तोंड लपवतात आजारपण म्हटल्यावर. घेताय नंबर आपण, तुम्हाला हवाय नंबर घ्या, नऊ आठ. बाई नका हो गप्पा मारू, जरा नंबर घ्या सावकाश. उद्या तुझ्याच मुलाचा काय समजा चुकून अपघात झाला तर शरद सोनवणेशिवाय पर्याय नाही बाई. इथं कोणी कुणाचा वाली नाही.
नंबर पुन्हा एकदा सांगतो, नऊ आठ सहा सात चार शून्य चार पाच सहा सात. दहा आकडे झाले. तुम्हाला पुन्हा सांगू? सगळ्यांचे आकडे झालेत का? का पुन्हा सांगू? सांगा, सांगू परत? नऊ आठ सहा सात चार शून्य चार पाच सहा सात. लॉक कर दिया जाए. आपल्याला कल्पना आहे, आपल्याला सर्वांना मुख्यमंत्र्यांनी एक, तुम्ही कुणाच्या बहिणी आहेत लाडक्या? आ अहो सांगा ना, कुणाच्या बहिणी आहेत तुम्ही? खरं खरं आहे का खोट्या खोट्या आहेत? खरं सांगा, खरं आहे? आजपर्यंत कोणी केली का एवढी मोठी कमाल? डायरेक्ट तुमच्या अकाउंटवर तुमचे पैसे टाकणारा आणि तुम्हाला जपणारा जर कुठला मुख्यमंत्री असेल तर ते एकनाथजी शिंदे साहेब आहेत. त्यांना आपण धन्यवाद दिले पाहिजे. आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतो. हात वर करा, कुणा कुणाला पैसे भेटले पंधराशे रुपये शासनाचे? बाबा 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 बाबा, महिना पंधराशे म्हणजे तीन महिने किती झाले? साडेचार हजार. जपून ठेवा, स्वतःला खर्च करा, स्वतःसाठी चांगली साडी घ्या, मुलांना काय लागते ते घ्या. आपले पैसे आपण खर्च करा, नवऱ्याच्या ताब्यात देऊ नाही तर द्या आणि बसा मग. हे ऐका ताई माई अक्का, विचार करा पक्का, मला नका देऊ धक्का, कारण मी आहे तुमचा हक्काचा, सेवेचा, सेवेचा तुमचा एकमेव एक्का शरद सोनवणे तुमचा सेवेकरी, तुमचा लाडका भाऊ, तुमचा लाडका मुलगा. मला आमदारकीत फुशारकी नाही वाटली कधी, मला कामात तुमच्या आयुष्यामध्ये बदल करण्यामध्ये फुशारकी वाटली आयुष्यभर. जगातला सगळ्यात उंच पुतळा कुठं होतोय? गोदरे कुठं आलं?
गोद्रे कुठं आलं? म्हणजे आलं ना आपल्या भागात. गाव कोणतं आहे? आदिवासी भाग आहे, ट्रायबल आहे. मी तुम्हाला सांगतो, त्याचे आता दोन्ही पाय आले, दुसरे पाय फिरणार आहे. ते पाय मी या पश्चिम भागातल्या सुद्धा सगळ्या गावामध्ये छत्रपती शिवरायांचा एक पाय, पाय म्हणजे अख्खा नाही, नुसती टाच चार हजार किलोची आहे. किती? त्याचं दर्शन घ्यायचं का तुम्हाला? आणू का गावागावामध्ये आणू? इमानदारीने सांगा, नाही तर जावा कामाला. हा, नाही तर मी आणि माझा पाय शिवराय आम्ही दोघंच असायचं. असाल ना तुम्ही? तारीख कळवली जाईल, रोड मॅप दिला जाईल, प्रत्येक गावाच्या दरवाजामध्ये छत्रपती शिवरायांचं पाऊल टाकेल. छत्रपतींना मानवंदना दिल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही, माझी आपल्याला विनंती आहे. आयुष्यात काय आपल्या, मी आपल्या सोबत आहे, आपल्या सुखदुःखाबरोबर आहे. आपण अतिशय आनंदी राहा. मला फक्त तुमची अडचण आल्यावर फोन करा. नवरा बायकोचं भांडण झाल्यावर फोन करायचा. हा, हुशार आहे तुम्ही. तेवढं सोडून बोला, ते माझ्याच्याने काही मिटणार नाही. तेवढं सोडून मी सदैव आपल्या बरोबर आहेत. मी तुमच्या अडचणीचा मात्र शंभर टक्के, तुमचं मुलांचे शिक्षण असेल, तुमचं आरोग्य असेल, तुमचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, तुमचे रस्ते असतील, आणि विशेष म्हणजे तुमच्या हातावरला दोन्ही हाताला मिळणारं काम. मी अजून एक तुम्हाला मी सांगतो, फार काही लांबचा काळ नाही, दोन महिने, दोन महिन्याची आमदारकी आल्यानंतर हा दाऱ्याघाट फोडल्यानंतर आणि हा शिवाजी महाराजांचा सगळ्यात उंच उंच पुतळा बनवल्यानंतर एकही महिलेला माझ्या रोजासाठी बनकर फाट्याला जावं लागणार नाही, हा विश्वास माझा मात्र मी तुम्हाला द्यायला उभा आहे या ठिकाणी. बघा तुमच्या आयुष्यामध्ये किती बदल होणार आहे, तो मी करणार आहे. हे चॅलेंजेस आम्ही स्वीकारलेलं आहे. अवघड गोष्टी सोप्या करणं मला जमत आहे आणि म्हणून मी आपल्या बरोबर काम करतोय. मला सांगा हो, या मुंबईला एका महिलेवर मोठा अत्याचार झाला. कुठं झाला? कुठे? महिलांच्या कानाकोपऱ्यामध्ये आवाज गेला, बदलापूरला झाला. पण त्या नराधमांना पोलिसांनी गोळ्या घालून ठार केलं. चांगलं केलं का वाईट केलं? चांगलं केलं. पोलिसांना धन्यवाद देऊया. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना धन्यवाद देऊया. बोला एकनाथजी शिंदे साहेबांचा. आपल्याला तेच हवंय, छत्रपती शासन. छत्रपती शिवरायांनी अशा वागणाऱ्या माणसाचा पाटलाचा चौरंग केला. केला की नाही?
ज्या महिला भगिनीला हात लावला त्या चुकीच्या नराधमाचा चौरंग छत्रपती शिवरायांनी केला. मी अधिकचा वेळ घेणार नाही. आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. आणि आता इथून पुढे नवऱ्याला आणि मुलाला सांगा, मी आता झाशीची राणी झाली आहे, मी जिजाऊ झाली आहे, मी सावित्री झाली आहे. बिरसा मुंडाच्या साक्षीने सांगा की जिथं शरद दादा आहे तिथं मी तुम्हाला पण घेऊन मतदान केल्याशिवाय राहणार नाहीये. मात्र छाती ठोकपणे जाऊन सांगा, जबाबदारी मात्र माझी आहे. नाहीतर घ्या तुम्ही सगळं माझ्याकडून आणि मला पाठवा बाबा, असं नाही ना व्हायचं. नाही ना, द्याल ना आशीर्वाद शंभर टक्के. बघू द्या, हातवर करा. आता हा आवाज जाईल आता लांब महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये. एकदा माझ्या बहिणीचा आशीर्वाद भेटला, माझ्या आईचा आशीर्वाद भेटला तर मी आपल्याला सांगतो, संकट किती येऊ द्या, तुमच्या आयुष्याची मात्र शंभर टक्के भूमिका, माझ्या आयुष्याची होळी आणि माझ्या आयुष्याची माती झाली तरी चालेल, पण तुमच्या डोक्यावर सावली उभी केल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास या निमित्ताने देतो. आपल्याला उदंड आयु आरोग्याच्या या नवरात्रीच्या शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. माझ्या सर्व सहकारी दत्ता, मला या सर्वांचा अविनाश तुमचं नाव घेता आलं नाही. महिला भगिनी आहेत, सरपंच भगिनी आहेत, आपण सगळे या निवेदिका या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचा मी धन्यवाद व्यक्त करतो. समस्त ग्रामस्थ आपटाळे आणि पश्चिम विभागातल्या माझ्या सगळ्या तमाम ग्रामस्थांना मी धन्यवाद व्यक्त करतो, ज्यांचा आवाज अतिशय सुरेख आहे. हे गणेशजी, इकडे या गणेशजी, अतिशय गरिबीतून पुढे आलेला माणूस आहे. आपल्याला काय कला आहे त्यांचा विचार केला, सुंदर कला मंच उभा केला, आपल्यासाठी मनोरंजन केलंय. मी गणेशजी वाघमारे, चित्रा नलवडे, बाबू नलवडे त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांना धन्यवाद व्यक्त करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.